मी डॉक्टर नांदेडकर यांच्याकडे गुडघे दुखीच्या याच्यासाठी ट्रीटमेंट घेत होते. म्हणजे आज शेवटचा हे आहे, शेवटचा भाग आहे. तर त्यांनी खूप चांगली ट्रीटमेंट दिली. आधी 3 आठवडे होतील आता मला, म्हणजे अल्टरनेट डे घेतले तर मग 15 दिवस होत आहेत, पण मध्ये आधी काही न जमल्यामुळे मी येऊ शकले नाही. पण आता गुडघेदुखीची तक्रार खूपच कमी झालेली आहे. म्हणजे रादर आता जवळजवळ नाहीच म्हणाला तरी चालेल, पण त्यांच्या ट्रीटमेंटने मला खूप फरक पडला आहे. आणि त्यांची औषधं हे त्यामुळे थोडंसं माझं वजन पण कमी झालेलं आहे. आणि अंगावर जी सूज होती सगळ्या बाजूला, टाचे याच्या गोट्याच्या बाजूला, गुडघ्याला, दंडाला, तोंडावर पण थोडीफार सूज होती, ती पण आता औषधाने एकदम कमी झालेली आहे. आणि आता डॉक्टरांनी सांगितलं आहे की आता थोडं आणखीन कमी होईल ते थोडा कालावधी गेल्यानंतर. तर मला उठता बसताना थोडासा त्रास, बसत नव्हतेच मी खाली, पण थोडं उठताना गुडघे जागेवर यायला जरा वेळ लागत होता, तो आता लागत नाही.